केंद्रीय निवडणूक आयोगाची उद्या दुपारी 3 वाजता पत्रकार परिषद. लोकसभा निवडणुकीची घोषणा केली जाणार. आचारसंहिताही लागू होणार, तर 7 टप्प्यांमध्ये निवडणूक होण्याची शक्यता. माझ्या बदनामीचा कट रचल्यास महायुतीचा एकही खासदार निवडून येऊ देणार नाही, मनोज Jarange चं उपमुख्यमंत्री फडणवीसांना खुलं आव्हान. तर प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी मनोज Jarange वरती गुन्हा दाखल. लोकसभेच्या जागा वाटपासाठी मविआची आज अंतिम बैठक. काँग्रेस नेते के.सी. वेणुगोपाल, शरद पवार, संजय राऊतांच्या उपस्थितीत संध्याकाळी बैठक. प्रकाश आंबेडकरांना मात्र निमंत्रण नाही. शिंदेसोबतचे 12 आमदार ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा येणार, वकील असीम सरोदेंचा खळबळजनक दावा. तर सरोदे शिवसेनेचे पक्षप्रमुख झालेत का, संजय शिरसाटांचा खोचक सवाल. लोकसभेची यादी जाहीर होताच महाराष्ट्र भाजपाच्या तयारीला वेग. महाविजय 2024 अभियान समितीच्या सदस्यांची मुंबईत बैठक. निवडणुकीच्या रणनीतीवरती चर्चा. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा पालघरमध्ये, विक्रमगडमध्ये राहुल गांधींचं जंगी स्वागत. तर मोदी ओबीसी नाहीत, राहुल गांधींचा हल्लाबोल. पंढरपूरच्या विठुरायाचं चरण स्पर्श दर्शन आजपासून 1.5 महिना बंद, मुखदर्शन मात्र सुरू राहणार. दगडी फ्लोरिंगच्या कामासाठी मंदिर प्रशासनाचा निर्णय. नाशिकमधील सिटीलिंक बस कर्मचारी पुन्हा एकदा संपावर. लेखी आश्वासन दिलं तरीही वेतन रखडल्यामुळे वाहक चालक आक्रमक, बस डेपोतच मांडला ठिय्या. निवडणुकीच्या तोंडावरती सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यूचा वाद पुन्हा उफाडण्याची चिन्ह. सुशांतच्या बहिणीचं पंतप्रधान मोदींना पत्र, सुशांतला न्याय मिळवून देण्याची पत्रातून मागणी.